श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलवरती एक नवीन म्हणजे प्रोडक्ट माझा जुना आहे पण त्याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. बघा, two in one night lamp कापूरदानी हा ह्याचा बॉक्स आहे. अशा प्रकारे बॉक्स येतो आणि हे सुद्धा प्रोडक्ट मी गेल्या चार वर्षापासून मार्केटमध्ये सेल करतोय बल्क क्वांटिटीमध्ये. एक पीस, तीन पीस, सहा पीस, बारा पीस, पंचवीस पीस आणि पन्नास पीस अशा पद्धतीने आपण ग्राहकांना देतोय. आता तुम्हाला मी याचा लाईव्ह डेमो दाखवतोय की कशा प्रकारे याचा वापर करायचा. सुंदर छान छान डिझाईन आहेत, इंडियन प्रोडक्ट आहे आपलं. आपण त्या कंपनीबरोबर टायअप आहोत गेल्या चार वर्षापासून. खूप छान रिस्पॉन्स येतोय ह्याचा सुद्धा. आता गणपतीतून तुम्ही तुमच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, दुकानामध्ये हे लावू शकता. बघा, हे बटन ऑन केलं, बघू शकता हा सुंदर तुमचा कापूरदानी प्लस नाईट लॅम्प हा ऍक्टिव्ह झाला. आता ह्याला राईटला आणि लेफ्टला अशा प्रकारे दोन बटन आहेत. ब्लॅक कलरचे हे बटन दिसतंय, हे जर तुम्हाला नको असेल तर हा तुमचा लॅम्प बंद झाला. ओके, तुम्ही फक्त याचा नाईट लॅम्प कापूरदानी म्हणून वापर करू शकता. आणि तुम्हाला समजा लॅम्प पण हवा असेल तर हा लॅम्पला चालू करण्यासाठी इकडे एक बटन बंद बटन आहे, ते ऑन करायचं. समजा तुम्हाला फक्त लॅम्प हवा आहे, कापूरदानी नको असेल तर इकडे आणखीन एक बटन आहे राईट साईडला, ते बटन बंद करा. इथे रेड कलरची लाईट बंद होते, तेव्हा तुम्ही हा रात्री तुमचा नाईट लॅम्प कापूरदानी म्हणून वापर करू शकता. मिक्स डिझाईन येतात, सुंदर सुंदर डिझाईन येतात, फिनिशिंग टचअप चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. याची अशी स्पेशल गॅरंटी वॉरंटी येत नाही, पण तुम्ही ह्याच्यामध्ये कापूर टाकल्यानंतर न विसरताना अर्धा ते पाऊण तासाने बटन बंद करायचं, नाहीतर आतमध्ये एक छोटी कॉईल असते, ती गरम होईल, गरम होते आणि त्यानंतर कापूरदानी तुमची हिटिंग होण्याची बंद होते. त्यामुळे आपणच आपल्या प्रोडक्टची काळजी घेतली पाहिजे. बाकी एक आठवड्याची एक आठवड्याची आज जर मी तुम्हाला दिले आणि काही प्रॉब्लेम झाला तर ते तुम्ही मला रिटर्न देऊ शकता, तुम्हाला ते मी रिपेरेबल करून देईन. स्पेशली अशी याची गॅरंटी वॉरंटी येत नाही. ह्याचे रेट जाणून घ्यायचे असेल तर मी सिंगल पीस थ्री फिफ्टीला देतोय. त्यामध्ये जर तुम्ही तीन पीस घेतले, सहा पीस घेतले, बारा पीस घेतले, पंचवीस घेतले आणि पन्नास घेतले तर अशा पद्धतीने जर तुम्हाला समजा रिटर्न गिफ्टसाठी कोणाला द्यायचं असेल लग्न समारंभामध्ये किंवा आपल्या प्रत्येकाच्या घरी इव्हेंट असतात, काही असतं, तेव्हा कोणी ना कोणी रिटर्न गिफ्ट देत असतं, तर अशा प्रकारे आपण ते त्यांना तुम्हाला होलसेल रेटमध्ये पण देऊ शकतो, प्रोव्हाइड करू शकतो. माझा मी तुम्हाला नंबर देईन eight nine two eight double two five nine nine six आणि ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एडिट करून माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये माझा माझं नाव आणि नंबर देईन, तर ऑर्डरसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. सेम याची सर्व्हिस आपण पूर्ण मुंबईसह महाराष्ट्रामध्ये देतोय. आणखीन एक माझ्याकडे डिझाईन आहे, ती तुम्हाला दाखवतोय. आता ही मी काढतोय, बघा असा हा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये अशी कापूरदानी येते. ही वेगळी डिझाईन आहे. आता ही सुद्धा मी तुम्हाला लावून दाखवतोय.
बघा, आता हा याचा लॅम्प चालू झाला आहे. तेव्हा तुम्ही परत बटन ऑन करता तेव्हा तुम्ही ही कापूरदाणी म्हणून पण ऍक्टिव्ह करू शकता. तर अशा प्रकारे हे two in one night night lamp कापूरदाणी असे सुंदर सुंदर डिझाईनच्या आपल्याकडे गेल्या चार पाच वर्षापासून विक्रीसाठी आहेत. होलसेल रेटमध्ये आपण प्रोव्हाइड करतोय. सुंदर प्रोडक्ट आहे, मेड इन चायना अजिबात नाहीये, मार्केट बे क्वालिटी ब्रँड प्रोडक्ट आहे, फिनिशिंग टचअप चांगला आहे. तुम्हाला बघितल्यानंतर लगेच पसंतीमध्ये येणार. जर हे गणपतीला गावी जाताना तुम्हाला जर प्रत्येकाच्या घरामध्ये लावायचे असतील, तुमच्या ऑफिसमध्ये लावायचे असतील, गावी गणपतीच्या शेजारी लावायचे असतील तर असे सुंदर सुंदर डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत. नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. आपण सर्व्हिस मुंबईसह महाराष्ट्रामध्ये देतोय, महाराष्ट्रामध्ये देतोय, मुंबईच्या प्रत्येक स्टेशनला याची डिलिव्हरी देतोय. तुम्ही एक पीसची जरी रिक्वायरमेंट केली आपल्याला तरी ती तुम्हाला आपण तुमच्यापर्यंत पोच करतोय. तर अधिक माहितीसाठी श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. एकमेकांना आपण साथ देऊया, मराठी व्यावसायिकांना प्रोत्साहन देऊया, त्यांच्याकडून खरेदी करूया. आता हा आपला येणारा गण गणेशोत्सव जो सण आहे तो जास्तीत जास्त जे मराठी माझ्यासारखे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडनं खरेदी करून त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी हातभार लावूया. इथेच थांबेन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.